1000 सांगायचे होते, 9ला जोडी घेतली. माल चांगला आहे बघा. जोडीचे सांगायचे होते 10 आणि 6,000ला खरेदी केली, म्हणजे 3,000 रुपये कान माल पडलाय. पिलू छान आहेत बघा. पर्यंत काय किंमत सांगेल होती याची?
2000 सांगेल.
आणि तुम्ही कितीला घेतले? 1500ला.
15.
तर मित्रांनो, 2000 सांगायची किंमत होती, मावशीने 1500ला घेतलंय. पिलू चांगला आहे बघा, माल छान आहे.
20,000, त्यांनी 30,000 रुपये सांगितले.
20,000ला घेतलाय.
20,000.
तर मित्रांनो, 30,000 सांगायचे होते, 20,000ला खरेदी झालेली पिलाची. माल बघा, माल छान आहे, एक नंबर पिलू आहे. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी या जोडीचा शोधा चालू आहे मित्रांनो. पिलं चांगले आहेत.
जोडी सांगा तुला.
9,500ला जोडी सांगतात. काय मागितली जोडी तुम्ही?
मी 7.5ला.
7.5ला मागितले. काय अपेक्षा तुम्हाला?
माझी आहे 9.5ची अपेक्षा आहे.
9.5ची अपेक्षा. तर मित्रांनो, 7,000 मागितले गेले, 9.5 सांगायची किंमत आहे. 10,000 सांगत होते सुरुवातीला, पण 9.5 पर्यंत झाला तर माल सोडून देणार आहे. 7ला मागणी झालेली आहे जोडीची. पाहू आपण कुठं पर्यंत शोधा जातो. या ठिकाणी पिलं चांगलेच बघा. 8,000 करून दिले दादांनी, दिलेले नाही. 9.5ची अपेक्षा आहे त्यांना. पिलू छान आहे बघा या ठिकाणी. तर या ठिकाणी 15 दिवसापासून महिन्यापर्यंतचा माल आला आहे. माल बघा, गावरान जातीमध्ये पिलं आहेत मित्रांनो. टोटल चांगला क्वालिटीत माल आणला आहे. या ठिकाणी एक सिंगल आणि एक जोडीचा शोधा चालू आहे. पिलं बघा, पिलं खूप छान आहेत. तर नेहमीप्रमाणे sakri मार्केटला माल आणला आणि दहांचा माल आहे. जे लहान पिलं आहे त्यांचा काय किंमत सांगितली?
2500-2500.
आणि मोठ्या मालाची काय सांगितले?
3.5-3 हजार.
3.5-3 हजार. मागणी झाली काही?
हा, मागणी झाली. दोन मागून राहिले, 5 5,500ची जोडी.
5,500ला जोडी. आणि 5,000ला जोडी मागतायत म्हणजे 5.5ची मागतायत.
5.5ची.
तुम्ही 6,000 सांगतायत.
हा. नाही, आम्ही 3.5 3.
3.5 3 सांगतायत.
हा, 7,000.
7,000 रुपये सांगतायत जोडीचे. तर मित्रांनो, मोठी जोडी आहे, 7,000 सांगतायत. 2 मिनिटं दादा. 7,000 सांगतायत, 5,000 ला मागणी होते बघा. मोठा माल आहे मित्रांनो, द्यायला जमणार नाही. आणि बाबांनी हा लहान माल मागितलाय. काय नग मागितलाय?
हा मागितलेला आहे 2500 प्रमाणे लॉट.
2500 लॉट पूर्ण, लहान मोठा सर्व, लहान मोठा सर्व.
पूर्ण लॉट. हा सर्व एक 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 सट्टा.
आणि ते काय म्हणाले शेवट?
ते 3.5 म्हणताय.
3.5 म्हणतायत. मध्ये करून घ्या ना थोडंफार.
अरे बाबा, 2700 प्रमाणे लावून.
नाही दादा.
शेवट कितीला सोडायचा आहे तुम्हाला पूर्ण लॉट?
3200 प्रमाणे.
तर मित्रांनो, 3.5ची सांगायची किंमत आहे, 2500ला मागितलाय दहा, 3200 रुपयाची अपेक्षा आहे. 2700 करून दिले होते दहा. शेवट माल सोडलेला नाही. पूर्ण लॉटचा शोधा चालू आहे या ठिकाणी. bokad चांगले आहेत बघा, कवळा माल आहे टोटल.
या ठिकाणी जोडी आणलेली आहे, माल चांगला आहे बघा. काय किंमत सांगायची जोडीची?
जोडीचे 6,000, एकाचे 6,000.
मागणी झाली काही? 12,000 रुपये जोडी.
हा,
काय मागणी झालेली आहे?
10 एक पावात मागणी झाली,
काय अपेक्षा आहे तुम्हाला शेवट?
12 पावात.
मित्रांनो 5,000 कान सांगतायत आणि 6,000 कानाची अपेक्षा आहे. पिलू छान आहे बघा, काय अडचण नाही, माल चांगला आहे. 10,000ला जोडी मागितली गेली, 12,000 पर्यंत जोडी जाण्याची इच्छा आहे त्यांना. आणि याचे काय सांगतायत या जोडीचे?
त्याचे 15,000.
जोडीचे मागणी काय झाली?
मागणी झाली त्यांचे 13 पावात.
14 पर्यंत अपेक्षा असेल तुम्हाला. मित्रांनो 15 सांगायचे, 14 पर्यंत अपेक्षा आहे. 7,500 किंवा 7,000 रुपये कान जायला पाहिजे. माल पिलू छान आहेत बघा, काय अडचण नाही. तर या ठिकाणी या मेंढ्यांचा सौदा झालेला आहे. पिलू चांगले, जोडी छान आहे. काय किंमत सांगितली होती त्याला?
7,000.
7,000 ला कान,
एक एक 15.
15ला जोडी. आणि काय सांग अपेक्षा काय होती तुम्हाला मग?
झालं 16ची होती.
15.5 16ची. मित्रांनो 15,000 मागणी झाली आहे, 500ची आधी होती त्यांना. सौदा या ठिकाणी झालेले. पाहू आपण किती होतो माल. पिलू छान आहे, काय अडचण नाही मित्रांनो. पाण्याला एक माल आणला होता बघा या ठिकाणी. तर राहणे sakri मार्केटमधून पिलू खरेदी केलं, माल चांगला आहे बघा, क्वालिटी पण माल आहे, पाळायला चाललाय. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने? व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती?
व्यापाऱ्यांनी 5,000.
किती घेतलं? 2500 ला.
25.
मित्रांनो 5 सांगायची होती, 2,500 ला खरेदी केली आहे. पिलू छान आहे बघा, माल चांगला, काय अडचण नाही. या पिलाचा सुद्धा चालू आहे, 4.5 सांगायचे, 4 ला मागणी झालेली आहे. का अपेक्षा शेवट?
पाचच्या वर शेंडी फोडून
4.5 सांगितले तुम्ही तोंडाने, मग काय किंमत सांगताय?
5.5 सांगितलं.
हा,
5.5.
5,500 सांगताय, 4 ला मागितलं मित्रांनो. पिलू छान आहे, काय अडचण नाही, माल चांगला आहे, किंमत चांगली लागली आहे.
हा?
5-5 ना दादा.
हा?
5-5 ना.
5,000 सांगतायत आता ते 9,000 जोडीचे सांगताय.
पुरा 3-3 लायचा. हा? काय लेस? हा? पुरा 3-3 लावतो.
नाही रे नाही.
मग काय शेवट देवाना कितला?
हो तेवढा दे ना. 5-5 ना.
4-4 नाही देव.
मित्रांनो 5-5 हजार सांगतात, 4-4 ला मागणी झाली आणि माल सोडला नाही, काय अडचण नाही बघा. या ठिकाणी मेंढ्यांचा सुद्धा चालू आहे.
100 कमी द्यायचे पुरे चारनी.
कसे द्यायचे मग? कसे द्यायचे?
5-5 5.5.
5 5 5.5 5 5 एक एक किंमत सांगा, एवढा भाव देणार शेत माले बुवा.
हा ना मग.
5.5 पर्यंत यायला पाहिजे. 4 ला मागितले दादाने, थोडंफार कन्सेशन करून द्या, घेऊन टाकतील ते मग.
नाही 5.5 पर्यंत. आम्हाला बी उन्हात बाबा.
तानाचं फिरावं लागत.
बरं.
ते ऐकले द्यायचे कसे?
घ्यायचं तिथले शेवट 5.
4 शंभरनी द्यायचे का? 4.25नी, 4 300नी, 400नी, 4.5नी द्यायचे का?
4.5ने मागितले, 5 अडी आहे, पिलू छान आहे, काय अडचण नाही, माल चांगला बघा. किंमत चांगली मागितली, 10 सोडले नाही माल या ठिकाणी. पिलू छान आहे. या ठिकाणी अदन पिलू आहे मित्रांनो, एक महिन्यामध्ये 2 दात करून घेईल, सोजत जाते मध्ये माल चांगला आहे बघा. 5 मागणी शिंगे त्याला, पिलू छान आहे. काय किंमत सांगितली?
17,000.
मागणी झाली काही? किती झाले?
12 पर्यंत.
का अपेक्षा?
14.
14 पर्यंत. मित्रांनो 17,000 सांगायचे, 12ला मागणी झालेली आहे. अंडू bokad आहे, 14,000 पर्यंत अपेक्षित आला. पिलू बघा, पिलू छान आहे. येथेसाठी पाळण्याला एक माल आहे मित्रांनो बघा, सोजत मधला आहे, पिलू छान आहे, एक नंबर माल आहे. या ठिकाणी या बोकडाचा सुद्धा चालू आहे. पिलू बघा, पिलू छान आहे. किती? 4.5 सांगितले आणि तुम्ही किती मागितला?
हा, 3.5 ला मागून घेतलं.
4.5 सांगायची किंमत आहे, 3.5 ला मागितला आहे. का अपेक्षा? किती सोडणार शेवट?
400.
4,000ला. तर 4,000च्या अपेक्षा आहे, 500 वरून 14 अडकला आहे. हो आपण या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल आणला का आणि एक 2 दाताला माल आहे, 14 महिन्याच्या आसपास किलो आहे. अंदाजे वजन पाहायला गेलं मित्रांनो एक 25-30 किलोच्या आसपासचा माल आहे बघा. पिलू छान आहे, पाळण्याला एक माल आहे. काय किंमत सांगतायत नगाची?
किंमत असं आहे, ते जायला पाहिजे ना पण 16-17 हजारापर्यंत.
16-17 हजार रुपये.
हा.
कान
हा?
काय कानाची किंमत सांगतायत? कानाची हा
हा, एक कानाची का एक जायला पाहिजे 9, 10, 10, 10 एक हजारापर्यंत. एक बकरी जायला पाहिजे 7 हजारापर्यंत, ही दुसरी जायला पाहिजे 5 पर्यंत.
बरोबर. काय मागणी काय झालेली आहे?
मागणी ते मागू राहिले तर 5 हजारला, 8 हजाराला, 4 हजाराला.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे 16-17 हजार पर्यंत लॉट तुमच्या अपेक्षा आहे.
हा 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 16 पर्यंत जायला पाहिजे.
तर मित्रांनो बघा, काही चांगली किंमत सांगून टाकली मित्रांनो. 16,000ला काही मागणी आहे. पिलो छान आहेत बघा. 16-17 अपेक्षा आहे त्यांना, आपण माल खरेदी करायला आता कन्सेशन होऊन जाईल या ठिकाणी. पिलू छान आणला. तर मित्रांनो जालन्याहून दादा ते आले बघा आपला व्हिडिओ पाहून मनमाडवाय आले, ते ट्रेनने आले. एक जवळजवळ 3 लॉट खरेदी केला आणि माल बघा एवढा माल खरेदी केला मित्रांनो. जालन्याला घेऊन चालले दादा ते माल एवढ्या लांबून आले, खास आपला व्हिडिओ पाहून आलेले आहेत. माल खूप छान घेतलेला आहे, काय अडचण नाहीये. तर हे दादा ते मित्रांनो, तुमचं नाव सांगा ना मला.
सुरेश मुळे, जालना.
कुठून आले तुम्ही? बरं, एवढ्या लांबून तुम्ही sakri मार्केटला का आले?
मी असेच व्हिडिओ बघत होतो. एक दिवस तुमचाच व्हिडिओ आलता. मग ते बघता बघता तुम्ही चर्चा केली ती शेतकऱ्या संघ, व्यापाऱ्या संघ, तर मला जरा माल व्यवस्थित वाटला, बोकड्याची क्वालिटी वगैरे, आणि जरा रेट व्यवस्थित वाटला, म्हणून मी इथपर्यंत आलो.
बरोबर. म्हणजे जालन्यापेक्षा रेट कमी वाटला का तुम्हाला इकडे?
हो, जालना बाजार रेट कमी आहे त्याच्यामुळे आलो.
किती माल घेतला आता?
मी सध्या आता 38 bokad घेतले पूर्ण वन टाइम.
बापरे. मग 38 bokad तुम्ही सरासरी काय कानाने घेतलेले?
काय म्हणले?
कमीत कमी आणि हायेस्ट काय कानाने घेतलेत माल? कमीत कमी माल कितीला घेतलाय?
मी सरसकट घेऊन टाकला, 3200 रुपयांनी घेऊन टाकला.
3200 रुपये सरसकट घेतला लॉट.
हो.
तर मित्रांनो बघा, 3200 रुपयाने सरसकट लॉट घेऊन टाकला, 38-40 न घेऊन टाकला त्यांनी. काय अडचण नाही मित्रांनो, पिल्लू छान आहे त्या ठिकाणी, माल चांगला घेतला बघा.
तर मावशींनी sakri मार्केटमधून पिल्लू घेतलंय, पाळायला घेतलंय, माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती याची?
2000 सांगेल.
आणि तुम्ही कितीला घेतलंय? 1500ला.
15.
तर मित्रांनो 2000 सांगायची किंमत होती, मावशींनी 1500ला घेतलंय. पिलू चांगला आहे बघा, माल छान आहे. तर सोजत मध्ये 4 दाताला bokad आहे बघा, मार्केटमध्ये आला होता. पिलू छान आहे, गुलाबी आहे फुल. काय किंमत सांगितली होती त्यांनी?
20,000. त्यांनी 30,000 रुपये सांगितले.
20,000ला घेतलाय.
20,000.
तर मित्रांनो 30,000 सांगायची होती, 20,000ला खरेदी झालेली पिलाची. माल बघा, माल छान आहे, एक नंबर पिलू आहे. बोकडे आहेत का? तर या ठिकाणी पाटांची जोडी घेतली दोघं, माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली तुम्हाला जोडीचे?
व्यापारी पैसे.
शेतकऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
शेतकरी 8,000 9,000.
आणि तुम्ही 6,000ला घेतले.
हा.
तर 8,000 जोडीचे सांगायचे होते, 10 आणि 6,000ला खरेदी केली, म्हणजे 3,000 रुपये कान माल पडलाय. पिलू छान आहेत बघा. तर दादांनी या ठिकाणी जोडी घेतलेले, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
त्यांनी 12,000 रुपये सांगितले होते.
9,000ला घेतले.
9,000.
तर 12,000 सांगायचे होते, 9ला जोडी घेतली, माल चांगला आहे बघा. तर मित्रांनो अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.